आरती, अबे आरती, आरती.
कोण आहे? अरे सदानंद, तू?
हो. काय ग आरती, घरात कुणीच दिसत नाही. समीर आणि गंगाधर दादा कुठे आहे?
अरे दादा कामाला गेलाय आणि समीर कॉलेजला गेलाय.
अरे वा, म्हणजे आपण मोकळेच आहोत. चल, आपण प्रणयाचे रंग खेळू.
सदानंद, मला स्पर्श देखील करू नको.
अग पण का? तू माझी प्रेयसी ना? आणि मी तुला स्पर्श करू नको? वा, आणि आपलं लग्न सुद्धा होणार तर आहे.
हो हो, ते तर होणारच आहे, पण हे सर्व ना लग्नानंतर, कळलं ना?
अगं, तुला झालं तरी काय?
हे बघ, असं ना, मी तुला कितीदा सांगितलं, मला स्पर्श करत नको जाऊस म्हणून.
अगं, तुझी तब्येत बरी नाही का?
मला काही झालेलं नाही.
पण तुझ्यात एवढा बदल का? पण आरती, तुला सोडणार नाही मी.
मस्त फसवलं एका माणसाला. फसवलं ना मी एका माणसाला.
पण मला फसवतेस काय? पण आरती, तुला सोडणार नाही मी.
हा? काय?
तुला सोडणार नाही मी.
प्रीत तुझी माझी सखे कशी ग पुराणी, प्रीत तुझी माझी सखे कशी ग पुराणी, हृदयात लपून बसली आपली प्रीत गाणी, आपली प्रीत गाणी. प्रीत तुझी माझी सखे कशी ग पुराणी, प्रीत तुझी माझी सखे कशी ग पुराणी, हृदयात लपून बसली आपली प्रीत गाणी, आपली.
प्रीत गाणी गा पाखरा, गा पाखरा, गा पाखरा, रे पाखरा. खडखड मंजुळे, खडखड मंजुळे नाद झऱ्यांचा, मोहवी मनाला ग, मोहवी मनाला. खडखड मंजुळे, खडखड मंजुळे नाद झऱ्यांचा, मोहवी मनाला ग, मोहवी मनाला. प्रेमाची ती मधुर वाणी, भाग हृदयाला ग, भाग हृदयाला. मिठीमध्ये येऊन सजनी, मिठीमध्ये येऊन सजनी, करूया ग मनमानी. मिठीमध्ये येऊन सजनी, करूया ग मनमानी. हृदयात लपून बसली आपली प्रीत गाणी ग, आपली प्रीत गाणी. प्रीत तुझी माझी सखे कशी ग पुराणी, प्रीत तुझी माझी सखे कशी ग पुराणी. हृदयात लपून बसली आपली प्रीत गाणी, आपली प्रीत गाणी. गा पाखरा, गा पाखरा, गा पाखरा, गा पाखरा, गा पाखरा, रे पाखरा.
बरं आरती, निघतोय मी.
अरे काय, आताच तर आलास आणि आताच जातो म्हणतेस?
अगं हो, पण मला सुद्धा बाहेर जायचं आहे आणि ऑफिसला सुद्धा मला महत्वाची कामं आहे. हो.
ठीक आहे, ठीक आहे, मग जा तू.
ठीक आहे, निघतो मी. बाय.
वा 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 वा, सुंदर, अति सुंदर. अगं लैला मजनू नाही, सरमेले मार खाली टाकायला लावणार बेम. नाहीतर आहे आमचं साला आमच्या झोळीत कोणी पोरगी भीक टाकायला तयार नाही. वा.
विक्रांत, तू काय आलास इथं? चल, चालता हो इथून.
<laughs> आणि नाहीच गेलो तर काय करणार आहेस का तू?
अरे विक्रांत, तुला काय हवंय?
<laughs> हवं? अगं एका सुंदर मुलीकडून माझ्यासारख्या नवतरुणाला हवं तरी काय असेल? अगं जे सदानंदला हवं आहे ना तेच मला देखील. <laughs>
विक्रांत, हे बघ, तू हे बरोबर बोलत नाही आहेस.
ए आरती, ओरडू नकोस. अगं तुझ्यामुळे मी 5 वर्ष जेलची घडी फोडली. काय केलं होतं की मी तुझ्या? मी तुझ्यावर प्रेमच केलं होतं ना, म्हणून मला तू जेलच्या काळ्या कुट्ट अंधाऱ्या खोलीत डांबलीस.
विक्रांत, तू, अरे तुझं असेल माझ्यावर प्रेम, पण माझं नाही. आणि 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 तू माझी भर बाजारला अवहेलना केली म्हणून मी प्रोफेसरकडे तुझी तक्रार केली आणि यात तुला ही शिक्षा झाली तर अरे अरे मला असं बिलकुल खरंच कधीच वाटलं नव्हतं आणि मला ठाऊक सुद्धा नव्हतं.
अगं तुला ठाऊक नव्हतं तर का स्वीकारलीस हा मार्ग?
विक्रांत, अरे अरे ती माझी चूक होती. अरे हे सारा गेलं विसरून जा तू. आणि आणि आता माझं लग्न ठरलंय विक्रांत.
<laughs> लग्न नाही आरती, नाही. अगं तुझं लग्न होणं कदापिही शक्य नाही. आणि तुझं जर लग्न झालं तर फक्त आणि फक्त माझ्याशी.
अरे नाही विक्रांत, नाही. अरे अरे असं करू नकोस. अरे अरे मला विसरून जा आणि एका चांगल्या मुलीशी लग्न कर.
नाही आरती, नाही. अगं, तुझ्या जर लग्न माझ्याशी झालं नाही ना, तर कुणाशीही होऊ देणार नाही. आणि झालंच तर तुला सुखाने जगू देणार नाही. का भीक मागावी लागेल तुला, भीक तुला तुझ्या कुंकवाची.
नाही विक्रांत, नाही, असं करू नकोस. मला सुखानं जगू दे रे विक्रांत, प्लीज असं करू नकोस.
सुख? <laughs> अगं, कसलं सुख? तू मला अजूनही ओळखलं नाही आरती. <laughs> अगं, तुला उद्ध्वस्त करेल, उद्ध्वस्त. अगं, भीक मागावी लागेल तुला तुझ्या कुंकवाची.
नाही विक्रांत, असं करू नकोस प्लीज. अरे अरे, मला सुखानं जगू दे रे, माझं लग्न ठरलंय विक्रांत.
<laughs> अगं, सुख? कसलं सुख? <laughs> अगं, तुझ्या सुखाला ग्रहण लागेल ह्या विक्रांतच्या, ग्रहण. अगं, तू पतिव्रता असून सुहागिनीचं सुख भोगू शकणार नाही. अगं, भिकारी होणार, भिकारी. अगं, बघ बघ आता तुझ्या संसाराचा विध्वंस, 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 विध्वंस.
नाही विक्रांत, नाही. हा विक्रांत, हा विक्रांत खरंच माझ्या मागे का लागला असेल? विक्रांत.
अरे, बाहेर कुणीच दिसत नाही. आरती, अगं ए आरती, समीर, अरे समीर, काय करता आतमध्ये? अरे, जरा बाहेर या बरं.
अरे दादा, तू?
अगं काय ग आरती, समीर दिसत नाही, कुठे गेला?
दादा, दादा, समीर अजून कॉलेजमधून आलेला नाही.
अगं, बघ त्या घड्याळाकडे, किती उशीर झालाय.
हो ना, अजून का बरं आला नसेल?
दादा.
ये. काय रे समीर, अरे एवढा उशीर का?
दादा, अहो माझी एवढी काळजी कशाला घेता? मी काय आता लहान आहे का?
अरे समीर, तू आता जगासाठी जरी मोठा झाला असशील ना, तरी माझ्या करिता लहान बाळच आहेस. अरे अरे हे मी काय बोलत बसलो. बघ समीर, आज मी पैसा गोळा केलाय, पैसा. एवढ्या पैशामध्ये आपल्या आरतीचं लग्न खूप धूम धडाक्यात करून टाक.
दादा, पण एवढा पैसा तुझ्याकडे आला कुठून?
अरे केली माझ्या एका मित्राने, त्या खुशाल सोमनाथेने मदत. आणि हे घे पैसे आणि लाग बरं लग्नाच्या तयारीला.
नाही दादा नाही, या पैशातून ताईच्या लग्नाला फुटी कवडी सुद्धा लागू देणार नाही.
अरे पण का समीर? अरे तुला काय वाटतंय, हा पैसा चोरीचा आहे? अरे मी चोरी केली? अरे मी नाही समीर, नाही. अरे मी चोर नाही रे.
अरे दादा, अरे काय चाललंय हे तुमचं? अरे तुम्हाला जेवायचं वगैरे काहीच नाही का? चला आज चला बरं, पहिले जेवून घ्या तुम्ही.
थांब ताई, जेवण नंतर, आधी मला या पैशाबद्दल पुरेपूर माहिती हवी आहे.
अरे समीर, अरे माझ्यावर तुझा विश्वास नाही का?
दादा, म्हणूनच तर विचारतोय, ताईच्या लग्नाकरता तुम्ही चोरी केली असावी.
अरे नाही समीर, नाही. अरे मी चोर नाही रे.
मग तुझ्याकडे एवढा पैसा आला कुठून? कोण असा धनाढ्य मित्र आहे तुझा?
समीर, समीर हे काय बोलतोस तू?
नाही आरती, नाही.
लाज नाही वाटली?
तर मार ताई मार, तू माझ्यापेक्षा मोठी आहेस, तुला मला मारण्याचा पुरेपूर अधिकार आहे. पण ताई, या पैशातून तुझ्या लग्नाकरता एकही रुपया लागू देणार नाही.
अरे वा समीर वा. अरे आज मोठ्या बहिणीच्या लग्नाचा निर्णय घेण्या एवढा मोठा झाला तू. अरे मग माझी गरज का? अरे बघ बघ त्या फोटोकडे. अरे यांच्यावर तरी तुझा विश्वास आहे का? हे तुझे आई बाबा ना? अरे यांच्यावर तरी तुझा विश्वास आहे का? अरे हे तुझे जाते. अरे, जेव्हा आई बाबाचा ऍक्सिडेंट मध्ये मृत्यू झाला ना, तेव्हा तू फक्त 1 वर्षाचा बाळ होतास. तेव्हापासून तुला मी तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं रे. मग सांग समीर, यांच्यावर तुझा विश्वास आहे का? हे तुझे आई वडील म्हणून का मी सांगलं म्हणूनच ना? प्लीज समीर, प्लीज. अरे, आरतीचं लग्न होईपर्यंत मला कसल्याही शब्दात अडकवू नकोस. आरतीचं लग्न होताच मी सर्व काही सांगून टाकीन तुला.
सॉरी दादा, मला आज तुझ्याशी असं बोलायला नको वाटलं. माफ कर दादा.
पण दादा, आपण गरीब आहोत ना? मग माझ्या लग्नाची एवढी तयारी कशाला?
अगं वेळाबाई, आपण गरीब असलो म्हणून काय झालं? गंगाधर तर श्रीमंत, सदानंद तर श्रीमंत पार्टी आहे ना? मग त्यांना शोभेल असं लग्न व्हायला नको? अगं, अखेर आपण मुलीवाले ना?
हो ना. पण दादा, आधी जर मला हे असं माहित असतं ना, मी लग्नाला तयारच झाली नसती बघ.
अगं वेळाबाई, तुला जर तुझ्या भावाची एवढीच चिंता होती, तर मग त्या सदानंदवर प्रेम करताना मला अगोदर का बरं विचारलं नाही?
काय दादा, तू पण ना, कुठं
दादा, बघ ना दादा, ताई कशी लाजून आत गेली.
अरे, आता तूही चाल आणि जेवण करून टाकू.